मला यायची पण डेअरिंग झाली नाही.
कशासाठी हे कमून जाळाजाळी करता? अरे पेटवा पेटवी बंद करा ना.
उन्हाळ्यामध्ये 4-5 बार झाडाला या इतका जीव होता या झाडावर. एकादशीच्या दिवशी लावला होता, विठ्ठल नाव ठेवलं होतं.
तुम्हाला डोक्याचा भाग असला ना माणसा हो, माणूस आहे ना भस्मासूर आहे, तुम्ही स्वतःच स्वतःला नष्ट करणार आहे, हे माझं वाक्य आहे. या पृथ्वी तलावून सगळा सरसकट या मानव जाती नष्ट होऊन जावी अशी तीव्र भावना आहे माझी.
ही कुठल्या माणसाची चिता नाही, तर ही या ठिकाणी जो पांढरा भाग दिसतोय तुम्हाला जळालेला, तर ते एक निवडुंगाचं बेट होतं आणि कालच्या आगीमध्ये त्या बेटाची अक्षरशः राखरांगोळी झालेली आहे. अशी असंख्य अज्ञात ज्ञात लहान मोठी झाडं झुडपं आणि या डोंगरावरची जैवविविधता संपलेली आहे ती एका कालच्या काळ रात्रीमध्ये. आणि हा सगळा डोंगर इथून तिथून पेटलेला आहे आणि त्याची राख झालेली आहे. असंख्य झाडं या ठिकाणी जळून खाक झालेली आहेत. हजारो एकरचा परिसर हा काल इथं जळालेला आहे. सर, तुमच्या ह्या गावच्या परिसरामध्ये हजारो एकरचा परिसर काल रात्री जळून खाक झालेला आहे. त्याविषयी तुमच्या भावना काय आहेत?
सर, हे दिसते ना तुम्हाला, तर इथं हे डोके इतकाला गवत होतं सर, आणि जनावराला खायचं. हे तुम्ही बघता भुगा, हा फक्त गवताचा भुगा नाही, त्या जनावराचा चाऱ्याचा भुगा आहे. हजारो छोटे छोटे जीव आहेत, साप, किडे, मुंगे, इच्छे, इंगळ्या, त्यानंतर सापसुरुळ्या, ससे, हरणं, या सगळ्यांचा हा बळी झाला आहे. आणि ह्या बळीला कारण फक्त एक आहे, ते हरामखोर शेतकरी. ते मी जाणीवपूर्वक म्हणतोय की जे बांध पेटून देऊन घरी जातात माय घालायला, ते याला कारणीभूत आहेत. आणि दुसरी गोष्ट, या रस्त्याच्या बाजूला अनेक जण दारू पिदाडे लोक येतात, इथं दारू प्यायला मजा करतात, सिगरेटी ओढतात. कदाचित ह्या दोघांपैकी एकाचं कारस्थान आहे. माझी भावना एवढी तीव्र आहे की असे बांध जाळणारे जे लोक आहेत आणि ज्यांच्यामुळे हे डोंगर जळाला आहे, अशा लोकांना सरकारने कायदा केला पाहिजे, त्यांना त्या बांधात जाळून टाकलं पाहिजे, तेव्हा त्यांना कळन अरे हजारो झाडं जळले रे. माणसं ओरडतो, कायदा आहे माणसाला, जनावर ओरडतं, झाडाने काय करायचं? गेले ना होते जीवानीशी. त्याच्याकडे बघून ना इतकं वाईट वाटतंय. काय काय झालंय हे बघा.
काय सगळा कोळसा. हे बघा, सगळीकडे कोळसाच कोळसा आहे सगळा. 1-2 एकर नाही हो, शेकडो एकरचा सगळा कोळसा. हे पहा, काहीच नाही राहिलं, झाड नाही, झूड नाही, सगळं सगळं नष्ट झालं. खलास. समजा कशासाठी काय करायचंय माणसाला हे करून? माणसासारखा विघातक कोणी नाही ह्या जगात, कुठला प्राणी नाही. मला असं वाटतं ना, ह्या जगातले सगळे माणसं सरसकट नष्ट होऊन जावं, पृथ्वी सुखी होईल. बाकीचे जीव तरी बघा, अजून तिथं धूर तुम्हाला दिसतोय, ते धूर बघा तुम्ही, तिथं अजून धूर आहे तो. या पृथ्वी तलावून सगळा सरसकट या मानव जाती नष्ट होऊन जावी अशी तीव्र भावना आहे माझी. कशाला जगायचं या माणसाने? माणूस की नाही? अरे साधं तुम्हाला माया नाही रे, ह्या झाडाला काय किती कोळसा झालाय. हजारो नाही, लाखो लाखो करोडो झाडं जळलेत रे. मला एवढं वाईट वाटलं हे बघून. कारण सांगतो ह्याचं तुम्हाला, ह्या इथं आम्ही अनेक कडुलिंब, इथं चिंचाचे झाडं, अहो आपण वडाचं झाड, पिंपळाचे झाडं किती लावले होते. गुडघे इतकाले, कमरा इतकाले, सगळा भुगा जळून नायनाट झालाय, नायनाट. म्हणून मला वाईट वाटतं की माणूस मनाची लाज वाटते आपल्याला की काय करायला लागलाय माणूस, किती कृतज्ञता आहे, कशासाठी हे कमून जाळाजाळी करता? अरे पेटवा पेटवी बंद करा ना. तुम्हाला डोक्याचा भाग असला ना माणसा हो, माणूस आहे ना भस्मासूर आहे, तुम्ही स्वतःच स्वतःला नष्ट करणार आहे, हे माझं वाक्य आहे. झाड झाड बरं का,
हम्म.
पळसाची झाडं गेले हो, गेला ना आमचा वड तर हाय मी. अरे अरे मी म्हणलं हे काय हो, अरे इथं दोन लावले होते आणि बरं का सर, इथं आहे ना ती पळस होता, इथं असा दोन इटीचा पळस होता, मी स्वतः लावलेला.
हम्म. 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 हे वड आपला.
मग सर, अहो काय झालं रे हे? हा बघा, हे दिसतंय का इथं सर?
हम्म.
इथं आहे ना, तुम्हाला सांगतो, हे दिसतंय का हे झाड?
हा,
हे काय आहे? हा पिंपळ आहे, पिंपळ. माझा एवढा आवडता काय राहिलंय बघा हे बॉडी.
काहीच नाही.
एवढा पिंपळ होता, एवढा, एवढी जाळी होती, एवढी एवढी मोठी जाळी.
हा, ते वाती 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 झाल्या सगळ्या,
हे पिंपळ केवढंसं राहिलं बघा ना. हे जाळं केलेलं मी, हे आळं केलेलं दिसतंय का तुम्हाला?
काहीच नाही त्यात राहिलं. हम्म.
हे आळं मी केलेलं स्वतः. दिवस रात्र आलो हो इथं.
हा बघा, हे उन्हाळ्यात पाणी घालायचो मी. काय झालंय बघा ना, त्याचा जीव काय म्हणला, संपला कार्यक्रम.
किती कोळसा झाला त्याचा आता.
ही जाळी लई मोठी होती.
ते जाळीत आता काय राहिलं नाही.
लिंब एवढे होते लिंब इथं, तुम्ही म्हणता ना सगळं लिंबनच झालं असतं. लिंब एक काहीच नाही राहिलं.
नाही, लिंब तर राहिलीच नाही आता, रोपं राहिली नाही त्याची.
काही नाही हो. इथं एक पिपळ होता बघा ना सर, इथं पिपळ होता बरं का.
हे बघा ना, सगळं पटांगण साफ झाले. इथे एक होता.
बघा इथं एक पिपळ लावला होता, गेलं हो सगळं माझं. या हा बघा तिकडे बघा, हे वड आपण दोघांनी लावलेलं आहे सर. हे वड
हो,
लोक आहे हो, बघा जळला हो. बघा हे वड जळाला.
हाय गेली त्याला पूर्ण वरी,
काय सगळं इथं इथं काट लावले होते सगळे अशा, आणि जळलंय.
काट्या जळून गेल्या सगळ्यात.
7 वर्षाचं झाड होत आहे. मग सकाळपासून करमत नाही सर, जेवलो पण नाही. मला यायची पण डेअरिंग झाली नाही. उन्हाळ्यामध्ये 4-5 बार झाडाला या इतका जीव होता या झाडावर. एकादशीच्या दिवशी लावला होता, विठ्ठल नाव ठेवलं होतं. सगळं संपलं याचा कार्यक्रम.
सगळे स्मशान केलं इथं, सगळं मशान. एका माणसाच्या चुकीमुळं इथं हजारो जीव, लाखो जीवांचे जीव गेले.
हा 2018चा येऊ
कोरोनाच्या आधी लावल्या होता आपण.
शाळेतून तोडून आणला होता पाटा, इतका भारी आलता ना.
गाडीवर वाहून आणला होता. नाही पण फुटन गुरुजी बरं का, कारण तुमचं प्रेम त्याच्यामध्ये समर्पित आहे. तो या संकटात सुद्धा त्याला पालवी फुटन पाऊस पडल्यानंतर.
मला वडिलांनी सांगितलं ना, मला एवढं बेकार वाटतं.
कारण कसं आहे की विकृत लोकांना सुद्धा त्यांच्या विकृतीला आळा घालण्यासाठी निसर्ग, जीवसृष्टी कुठं ना कुठं त्याचा बदला नक्कीच घेत असते. तुमचे हे श्रम आज जरी वायाला गेलेलं असलं तरी उद्या ते फुलन नाही, पानं गेली त्याची वाळून सगळी.
गेलं जळून सगळं, काय राहिलं अजून. उन्हाळ्यात 4-5 बार यायचं, पाणी घालायचं, बसायचं, लय मोठं समाधान.
नाही, खूप मेहनत घेतली होती.
4-5 वेळेस घालायचो मी, 15 दिवसाला एकदा पाणी त्याला. इथं 10-12 बाटले ठेवायचो, काहीच नाही राहिलं. इथं जनावर येऊ नये, हे काळ केवढं केलं होतं बघा, जनावर येऊ नाहीत म्हणून असं इथं एवढी काठी लावली होती.
नाही, खूप मोठं आळं होतं ते. काल रात्रीपासून हा डोंगर जळतोय आणि तुम्ही जर पाहत असाल तर अजूनही हा धूर या डोंगराच्या कुशीतून निघताना आपल्याला दिसतोय.
हे पहा, फार मोठे लिंबाचं झाड आहे आणि ते जळून खाक झालेले आहे. अजूनही त्याचा अंगार पेटलेला आपल्याला दिसतोय आणि ते वाळलेलं असल्यामुळं त्याची धग आणि आग ही एवढा वेळ राहिलेली आहे.
एक व्हिडिओ काढता का? काय आहे का नाही?
हम्म.